कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या हद्दीतील वालिवली गावामधील नगर परिषदेच्या मैदानावर अंबरनाथ व उल्हासनगर या दोन्ही महानगरपालिकेचा कचरा आणून टाकण्याचा घाट घातला जातोय. कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून हा संयुक्त घनकचरा प्रकल्प बदलापुरात होणार आहे. परंतु या प्रकल्पाला गावकऱ्यांच्या बरोबरच मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनीही विरोध दर्शवलाय. बदलापूरच नाही तर इतर शहरातीलही कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या समस्येवर मार्ग काढणं खूप गरजेचं झालंय. परंतु श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतील बदलापुरात भविष्यात होणाऱ्या प्रकल्पामुळे वालिवली, साई व इतर परिसरामध्येही दुर्गंधी निर्माण होऊ शकते, रोगराई पसरू शकते. याचमुळे स्थानिक रहिवाशांचा या प्रकल्पाला विरोध आहे आणि स्थानिक रहिवाशांच्या या प्रश्नावर आमदार किसन कथोरे यांनीही आपलं मत मांडलंय. आमदारांच्या मते निवडलेली जागा योग्य नाहीये. कोणत्याच गावालगत हा प्रकल्प होऊ नये असे आमदार म्हणाले. पर्यायी दुसरी जागा उपलब्ध करावी असंही मत त्यांनी मांडलंय. याच वेळेस आमदारांनी मलंगडच्या पायथ्याशी एक मोकळी जागा पर्याय म्हणून असल्याचंही सांगितलंय. काय म्हणाले आहेत आमदार किसन कथोरे, पाहूयात.
नाही, खरं म्हणजे ती जागाच चुकीची निवडलेली आहे. त्याला नागरिकांचा पण विरोध आहे. अजूनही पर्यायी जागा शोधल्याशिवाय त्याला आपण कायमस्वरूपी जागा उपलब्ध झाली नाही तर अडचणीचाच सामना करावा लागेल.
पण मोजणी पण सुरू झाली.
बरोबर आहे ते, पण आपण नवीन जागा आपण शोधतोय की जेणेकरून नागरिकांच्या वस्ती शेजारी हे नसावं. कचरा ही आता समस्या सगळ्याच शहरांना आहे, पण ती समस्या सोडवलीसुद्धा पाहिजे आणि त्यासाठी जागा एक स्वतंत्र असावी, त्याचं नियोजन चांगलं असावं, लोकांना त्याचा त्रास होऊ नये. हे
तुमच्या माध्यमातून काय प्रयत्न होणार आहेत यासाठी?
एक आपल्या हाजी मलंग डोंगराच्या पायथ्याशी, मलंगडच्या पायथ्याशी त्या ठिकाणी मोकळी जागा आहे आणि त्या ठिकाणी त्या जागेवरच डम्पिंग करावं अशी माझी नेहमीच मागणी होती आणि त्याला पुन्हा पुढे नेत आहे.
यावर स्थानिक आमदारांनी केलेल्या मागणीचा संबंधित प्रशासन कशा पद्धतीनं विचार करते की आमदारांच्याही मागणीला धुडकावून लावते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संयुक्त घनकचरा प्रकल्प बदलापूरच्या हद्दीवर व्हावा की नाही यावर तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये.
मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.